पीडित लातूरकर व्यापारी यांच्या वतीनं होतं, ज्याच्याकरती महापालिका दरवेळेस सर्वात जास्त टॅक्स लावते व्यापाऱ्यांना आणि त्यांनी आता एक नवीन टॅक्स आणलेला आहे, ट्रेड लायसन्स. याच्या नावाखाली व्यापाऱ्यांना लुटण्याचं काम होतं. ते आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की आम्हाला हा टॅक्स मान्य नाही आहे. आम्ही ऑलरेडी उद्यम आधार, शॉप ॲक्ट, शासनाचे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कर भरून आमचे उद्योगधंदे चालवतो, तर आता हा नवीन टॅक्स आम्हाला मान्य नाही.
काय मग मॅडमना आश्वासन काय दिलं?
मॅडमनी आश्वासन दिलंय की मी याचा अभ्यास करते आणि याच्यावरती ॲक्शन घेते.
कर समितीने म्हणून
नाही, आम्ही व्यापारी तर टॅक्स भरणारच नाही. आज पहिलं आपलं होतं की प्रथम निवेदन देऊन त्यांना सांगावं की आम्ही हे भरणार नाही. आता इथली पुढची रणनीती, कुणालाही भेटणार नाहीत व्यापारी, आमदार नाही, खासदार नाही, पालकमंत्री नाही, आपापल्या दुकानात आल्यावर आम्ही टॅक्स भरणार नाही आणि आम्ही सर्वजण एकमेकासाठी उभा राहू.
काय आव्हान करताल दुसऱ्या व्यापाऱ्यांना?
कुणीही भरू नका, काहीच गरज नाहीये. आपण खूप टॅक्स भरतो महापालिकेला, सगळ्यांना माहिती आहे आपण कोणत्या प्रकारचा टॅक्स भरतो. घरपट्टी भरतो, प्रोफेशनल टॅक्स भरतो, वृक्ष, सगळं सगळं, म्हणजे जेवढं वाटते तेवढे टॅक्स भरतो. इन रिटर्नमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या सुविधा महापालिकेकडनं वेळेवर मिळत नाहीत. मग हा आणखीन एक कर आपण का भरावा?
पुढची रूपरेषा काय राहणार आहे?
काही नाही, सर्वजण आम्ही भरणार नाहीत.
त्याच्या पुढे?
भरणार नाहीत, संपला विषय.
विषय इथं थांबला.
कसल्याच हालतीत आम्ही भरणार नाहीत. प्रत्येक दुकानाच्या बाहेर आम्ही बोर्ड लावू, आम्हाला हा ट्रेड लायसन्स टॅक्स भरणं मान्य नाही. लातूर पण बंद करू आपण.
व्यापार बंद.
व्यापार बंद.
व्यापार बंद.
जर महापालिका जर इतक्या एकेरीवर येऊन करणार असेल तर आम्ही मग त्याच्या अनुषंगानं जे काही आंदोलन करतात त्यापैकी प्रत्येक गोष्ट लोकशाही पद्धतीनं योग जेवढे काही आंदोलन असतील तेवढे करू.
बंद ठेवणार.
असहकार असेल, बंद करणं असेल.
इतरांनी बंद ठेवल्यानंतर आपण बंद ठेवतो. आज व्यापारीच बंद
आज व्यापाऱ्यांसाठीच व्यापारी बंद ठेवतील.
हा.
लातूर महानगरपालिका प्रशासनानं मागच्या 2-3 दिवसापूर्वी शहरातील व्यापाऱ्यांना एक परवाना घेण्याकरिता व्यापाऱ्याचा बाजार परवाना, ट्रेड बिझनेस लायसन्ससाठी नोटीस काढल्या होत्या. या अनुषंगानं व्यापारी वर्गामध्ये नाराजगी होती बरीच. त्यातील काही व्यापाऱ्यांनी आमच्याशी संपर्क केला. आम्ही आज आयुक्त मॅडमशी बोलून त्याबद्दल पुनर् एकदा विचार करण्याची त्यांना विनंती केली, कारण त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. एक तर हा जो टॅक्स येणार आहे याची बजेटमध्ये कुठेही तरतूद नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शासन निर्णय, ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावाखाली जे काही शासन निर्णय आले त्या शासन निर्णयामध्ये जे काही कागदपत्राची पूर्तता करण्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यापेक्षा जास्तीची कागदपत्र या नोटिसामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, जे की चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्याच्या अनुषंगानं आज आयुक्त महोदयांशी चर्चा झाली. त्यामध्ये त्यांनी या कराला, या कर आकारणीला तूर्तता स्थगिती दिल्याचा आम्हाला आश्वस्त केलेला आहे.